तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या आणि ऐतिहासिक कल्याणचे सांस्कृतिक वैभव असलेल्या दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाचा भाग गुरुवारी 13 तारखेला रात्रीच्या सुमारास ढासळला. नव्याने बांधलेल्या बुरुजाला मोठमोठ्या भेगाही पडल्या असून तो भागही कधीही कोसळू शकण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. दुर्गाडी किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूचा हा बुरुज आहे. विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्याकडून काही वर्षापूर्वीच इतर बुरुजांसह या जुन्या बुरुजावर नव्याने बांधकाम केले होते. या नव्या बुरुजाचा खालील भाग ढासळला असल्याचे काल रात्री काही नागरिकांच्या लक्षात आलं. दुर्गाडी किल्ल्यावरील मंदिराचा बाहेरील चौथराही एका बाजूने खचू लागला असून त्याची आणि या बुरुजाची तातडीने डागडुजी करणे आवश्यक बनले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे त्यासाठी 25 कोटी रुपयांच्या निधीची मागणी शहर प्रमुख रवी पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे. त्यापैकी सुरुवातीला 2.5 कोटी आणि नंतर 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. कल्याणच्या या दुर्गाडी किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व असून छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे भौगोलिक स्थान लक्षात घेऊनच कल्याणच्या खाडी किनारी स्वराज्याच्या पहिल्या आरमाराची उभारणी केल्याचे सांगितले जाते. मात्र काळाच्या ओघामध्ये या ठिकाणी आता दुर्गादेवीचे मंदिर, काही बुरुज आणि मुस्लिम धर्मियांचे प्रार्थनास्थळ इतकाच भाग शिल्लक आहे.
कल्याण शहराचा हा ऐतिहासिक किल्ला म्हणून दुर्गाडी किल्ला ओळखला जातो आणि या किल्ल्याचं रात्री 12:30 नंतर या ठिकाणी पावसामुळे हा बुरुज कोसळला असा आम्हाला फोन आला रात्री आणि त्या अनुषंगाने सकाळी सर्व कल्याण शहरातील हिंदू बांधव, शिवसैनिक यांना आम्ही पाचारण केलं की आपल्याला किल्ल्याची पाहणी करायची आहे. सर्व अधिकारी, मग पोलीस कमिशनर असतील, कलेक्टर असतील, SDO, DCP, सर्व अधिकारी, PWDचे, पुरातत्व झाले, त्यांना मी तात्काळ सकाळपासून संपर्क साधला. सकाळपासून 9 वाजेपासून सगळी मंडळी या ठिकाणी मी त्यांच्याशी संपर्कात होतो आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की येत्या 2-3 दिवसात पहिलं 5 कोटीचं काम आपलं सुरू होईल आणि दुसऱ्या 5 कोटीच्या पदवीधरची जशी निवडणूक संपली त्याच्यानंतर 2-3 दिवसात तेही काम सुरू होईल. 12.5 कोटी रुपये आदरणीय हे महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी मंजूर केले. यापूर्वी पुरातत्व खात्याचं पूर्णपणे दुर्लक्ष होतं, परंतु आदरणीय मुख्यमंत्री 2 वर्ष झाले या ठिकाणी आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री दुर्गादेवीच्या उत्सवामध्ये येत असतात, तेव्हा आम्ही 25 कोटीची मागणी केली त्यांच्याकडे की 25 कोटी रुपये आम्हाला या किल्ल्याच्या मजबूतीकरणासाठी हवेत आणि अजून 25 कोटी रुपये पुढच्या टप्प्यात हवेत, अशी 50 कोटीची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. त्यापैकी पहिला टप्पा 12.5 कोटीचा मंजूर झालेला आहे आणि लवकरच हे काम 2 ते 3 महिन्यात संपूर्ण पूर्ण व्हावं अशी आम्ही PWD आणि पुरातत्व खात्याकडे मागणी केलेली आहे.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.